नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गजानन महाराजांच्या पालखीचे दिंडीचे आमच्या कळंबमध्ये आगमन झालेलं आहे आणि एक दिवस ही कळंबमध्ये मुक्काम करतात, तर त्यांची राहण्याची खाण्याची सोय पूर्ण केलेली असते. आणि मग संध्याकाळी तिथे ज्या ठिकाणी ही दिंडी थांबलेली आहे त्या ठिकाणी आसपासच्या गावातील म्हणा कळंबमधील सगळे भाविक भक्त जाऊन दर्शन घेतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही दिंडी इथून प्रस्थान पंढरपूरकडे करते. तर तुम्हीही या दिंडी व्हिडिओच्या माध्यमातून सहभागी व्हा, दर्शन घ्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, संध्याकाळी दिंडी इथे थांबते आणि इथेच त्यांचा मुक्काम असतो आणि सकाळी पहाटे पाच वाजता हे इथून प्रस्थान करतात. गजानन महाराजांची पालखी पंढरपूरकडे निघालेली आहे. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि ही दिंडी आता निघते. तर सकाळी भरपूर जण इथे येऊन दर्शन घेतात आणि दिंडीसोबत थोडंसं चालतात, म्हणजे आपल्या गावाच्या बाहेर दिंडी निघाली की तिथपर्यंत सगळेजण जातात आणि दिंडीला वाटं लावून परत येतात. जिथून दिंडी जाणार आहे तिथे सगळीकडे वाटेने भाविक भक्त थांबलेले असतात दर्शनासाठी. आपल्या आपल्या घरासमोर मस्त झाडून वगैरे काढतात, पाणी शिंपतात आणि मस्त अशा रांगोळी काढतात. तर बघा, पूर्ण रोडवर अशा रांगोळी काढलेल्या आहेत आणि खूप प्रसन्नमय वातावरण असतं, खूप छान वाटतं. आणि सगळे आपल्या घरासमोर उभा राहून म्हणा किंवा त्या रोडला उभा राहून दर्शनासाठी अशी रांग लागलेली असते आणि पूर्ण देवाचं नामस्मरण, वेगळंच वातावरण असतं. जागोजागी वारकऱ्यांसाठी बरेच स्टॉल असतात, म्हणजे की चहा, केळी, फळ असं काही काही असतं आणि जे काही भाविक भक्त आहेत ते पण घेतात. सुरक्षा म्हणून दिंडीत पोलीसही असतात, म्हणजे कोणी गोंधळ वगैरे घालू नये म्हणून. तर आता दिंडी कळंबच्या बाहेर निघालेली आहे आणि आता इथून दिंडी पंढरपूरकडे जाणार आणि आम्ही आता घरी येणार. तर हे पहा, कळंबच्या बाहेर आल्यामुळे आता सगळे एका ठिकाणी जमलेले आहेत आणि आता दिंडी पंढरपूरकडे जाते. कळंबमधून पंढरपूरकडे भरपूर अशा दिंडी जातात, पण गजानन महाराजांची दिंडी ही खूप मोठी असते आणि सगळेजण जमतात. तर आता ही दिंडी निघालेली आहे पंढरपूरकडे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.